शिवरायांच्या कर्तृत्वाचं मूल्यमापन सुरू करण्यापूर्वी आधी आक्रमणांचं मूल्यमापन पूर्ण करू, मग कर्तृत्वाकडे जाऊ. कारण आतापर्यंत भारतवर्षामध्ये ज्या ज्या म्हणून स्वाऱ्या झाल्या त्या त्या स्वाऱ्या परतावून लावण्यासाठी प्रत्येक वेळेला भारतीय वीरांनी जो काही अट्टहास केला, पण या सर्वांपेक्षा शिवरायांचे महत्व वेगळे ठरते. याचे कारण सांगतो. अगदी भारताचा प्राप्त इतिहास जो आहे, माहितीतला जो प्राप्त इतिहास आहे, तो साधारणतः सिकंदराच्या स्वारीपासून सुरू होतो. अलेक्झांडरच्या स्वारीपासून भारताला बचाव करणारे चाणक्य चंद्रगुप्त, त्याच्यानंतर शकांची, हुणांची, कुशाणांची जी जी काही आक्रमणे झाली त्याला थोपवणारे कुणी यशोधर्मा, कुणी विक्रमादित्य, या सर्वांच्या कर्तृत्वाला तितकाच मोठा नमस्कार करताना एक लक्षात ठेवायला हवं की आतापर्यंतचे आक्रमण हे बहुतांशी राजकीय आक्रमण, सत्ता मिळवण्यासाठी झालेले आक्रमण, राज्य मिळवण्यापुरतं झालेले आक्रमण. त्यामुळे फारशी धर्मामध्ये ढवळाढवळ कुणी कोणाच्या केली नाही, कोणाच्या धार्मिक आचार विचारांवर फारशी कोठेही गदा आली नाही. पण साधारणतः इसवी सनाच्या 711 नंतर भारतामध्ये आलेल्या आक्रमणांचा मूळ उद्देश नुसतं राज्य वाढवणे नव्हे, तर आपल्या ध्वजाखाली सर्व विश्वाला आणणे हे धार्मिक कर्तव्य लक्षात घेऊन आपल्यावरती स्वारी झाली. अर्थात तेच ध्येय घेऊन यवनांची प्रत्येक राष्ट्रावर स्वारी झाली. कोणत्याही देशावर आक्रमण करताना सत्ता हा महत्वाचा विषय नव्हता. ती भूमी आपल्या धर्माच्या आधिपत्याखाली राहण्यासाठी वाटेल त्या अत्याचाराचे कळस करणे असल्या महाक्रूर गोष्टींनी 711 पासूनचा भारत वर्षाचा इतिहास भयानक दिसतो आहे. पण भारतीयांचे आणखी एक दुर्दैव असं की या आक्रमणांनी का कुणास ठाऊक, पण शहाणं होणं आम्हाला काही जमलं नाही. हाही आमचा आजार लक्षात घ्यायला हरकत नाही. याचं साधं सोपं सरळ उत्तर सांगतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल. अलेक्झांडरची स्वारी झाली, पण त्याने भारतीयांना काही फारसं ग्रीक करण्याच्या भानगडीत तो पडला नाही. कुशाण आले, पण भारतीयांना काही तो कुशाण करण्याच्या मागे पडला नाही. किंबहुना त्याच्यावरच बौद्धांचा किंवा जैनांचा प्रभाव असा जबरदस्त पडला की त्यांनी त्यांच्यापैकी कुठला तरी नंतर पंथ घ्यावा.
परिणामतः त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये मोहम्मद बिन कासिमची जी 711ला भारतावर पहिली प्रचंड मोठी सिंधच्या बाजूने स्वारी झाली, त्याच्यानंतर पहिला जो बाटवा बाटवीचा हैदोस उसळला, किंबहुना आपल्या सातत्याने लक्षात येते की तत्कालीन राजे शौर्यामध्ये नाही कमी पडले, वीरत्वामध्ये नाही कमी पडले. भारताला पहिली किळस आली ती क्रौर्याची. कारण हे युद्ध सैनिकांपुरते राहत नव्हते, नागरिकांची सरसकट कत्लेआम करत सुटावं, समाजामध्ये समोर दिसतील नसतील तेवढ्या मुलखातील जनावर बेचिरा करावी, शेती बेचिरा करावी, मालमत्ता बेचिरा कराव्यात, अरे देवळं वाटेल तशी पाडावी, त्यातलं मूर्तीचं अत्यंत पावित्र्य भंजन करावे. या सगळ्या क्रूरतेला माणसं विटली, नको बाबा ताप. पण अशा रीतीने आपली संख्या धडाधड परधर्मामध्ये जाते म्हटल्यावर किमान तत्कालीन धर्मचार्यांनी पटकन एकत्र येऊन जर एक निर्णय केला असता की अशा रीतीने आपली संख्या भराभरा निघून जाणे याच्यात आपली फार मोठी हानी आहे, तर ताबडतोब आपण एक विधी संकल्प असा केला पाहिजे की ज्या योगी यावनी आक्रमण सिंधवर आले, दाहिर राजाने त्याला मुंहतोड जबाब दिला, सिंध मधले आक्रमण निघून गेले. पण अर्थातच प्रचंड मोठी लोकसंख्या यवन झाली, ती तशीच राहिली, ती नाही परत हिंदू झालेली. आता पुन्हा यवनांचं आक्रमण होईल तेव्हा हीच लोकसंख्या त्यांना मदत करायला उभी राहणार. याच्या ऐवजी आता दाहिर राजा जिंकलाच आहे आणि आत्ता परधर्मामध्ये गेलेले हे ताजे लोक आहेत. या क्षणाला दाहिर राजाने पटकन जाहीर केलं की ज्यांना ज्यांना भीतीमुळे धर्म सोडावा लागला आणि ज्यांना ज्यांना आपणाहून पुन्हा धर्मात यायची इच्छा आहे त्यांच्यासाठी ताबडतोब सोय आहे, अमुक अमुक कुंड आहे, या ठिकाणी भराभरा आंघोळी करा, उभे राहा, कपाळी भस्म लावा, पटापटा आपली हिंदू नावे घेऊन घरी चला. पण दुर्दैवाने हिंदूंची दारं जाणाऱ्यांसाठी उघडी राहिली आणि यवनांची संख्या भारतामध्ये कायम राखायलाही मदत दुर्दैवाने हिंदूंनीच जास्त केली. यवनाच्या तावडीत सापडलेले अनेक हिंदू हिकमतीने सुटून परत यायचा प्रयत्न करत होते, पण आमच्याच घरच्यांनी नंतर ती दारे लावून टाकली, आता येऊ नका. परिणामतः धर्मशास्त्राने नाकारलं, समाजाने नाकारलं. असा नाकारलेला मनुष्य जास्त कडक होतो, जास्त द्वेष्टा होतो. आणि असं लक्षात आलं की आपल्याला दिसेल की 700 सालापासून 800 साल, 900 साल, अरे इथपर्यंत स्वारा येत राहिला.
आपण तोंड देत राहिलो, पण 1100 सालामध्ये घोरीची स्वारी जी झाली ती निर्णायक झाली. ज्या स्वारीमध्ये दिल्लीच्या सिंहासनावर पहिल्यांदा मुघलांचा पाय लागला, मग नंतर तो जवळजवळ 1000 वर्षे पुसता आला नाही. पण घोरी तरी कोण? आश्चर्य वाटेल, आश्चर्य वाटेल आपल्याला ऐकून, घोरी ही संपूर्ण जमात हिंदूंची होती, जी दुर्दैवाने तलवारीच्या जोरावर बाटवली गेली, ती आम्ही परत घेतली नाही म्हणून जास्त कडवी झाली. जसं शिंप्यांच्या भाषेत एखाद्या कपड्याला रंग टिकेनच असं नसतं, पण त्या कपड्याचा रंग दुसऱ्या कपड्याला लागला की तो जात नाही, त्याची गॅरंटी देता येत नाही. आता हा रंग जाणार नाही का, याचा याला लागला म्हणून. असं काहीतरी विचित्र होऊन बसायचं आपल्या आयुष्यामध्ये. मी परकीय आक्रमणाबरोबर मूल्यमापनासाठी आपल्याही दोषांची एकदा पुनरुच्चार येथे करतोय. याचं कारण उद्या पुन्हा आम्हाला एकदा बलसागर भारत घडवायचा असेल तर आम्हाला कोणकोणती पथ्य पाळायला पाहिजे, कोणकोणते आजार टाळले पाहिजे, कोणकोणती आपत्ती चुकवायला पाहिजे हेही दिसायला हवं. पहिलं सगळ्यात मोठं तुमच्या आमच्या मनामधलं आळसाचं प्रमाण म्हणजे संकटांचा अभ्यासच पुरेसा नाही. परिणामतः त्या संकटाच्या वर काय योजना करावी हे डोक्यात नाही. आता दुसरा रोग आम्हाला असलेला सांगतो, तो म्हणजे एक राष्ट्रीयत्वाचा सातत्याने अभाव. जो रोग दुर्दैवाने आज तागातही काही प्रमाणात शिल्लक आहे. हिंदुस्थानात अजूनही तो शिल्लक आहे. कधी याचे उच्चाटन पुण्याईने तुम्ही आम्ही करतोय, भगवंत याची वाट पाहतोय, तो म्हणजे एक राष्ट्रीयत्वाचा अभाव. सिंधवरती आक्रमण झालं की उत्तर प्रदेश त्याच्या मदतीला जायला तयार नाही, सिंध बघून घेईल. राजस्थानवर आक्रमण झालं तर गुजरात म्हणतं मी कशाला जाऊ, पंजाबवरती आक्रमण झालं तर बंगाल म्हणतं मी कशाला जाऊ. इतकंच नव्हे तर मध्यंतरीच्या काळामध्ये गजनीने जेव्हा सोमनाथाच्या आमच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी महत्वाचे असलेले शिवमंदिर फोडले, त्याच्यातून लक्षावधी रुपयांची लूट त्यांनी नेली. हे मंदिर वाचवण्यासाठी तत्कालीन गुजरातमधील राजांनी एक असा विनंती वजा अर्ज काढला होता की आसपासचे आपण रजपूत राजे, हिंदू राजे पटकन एकत्र येऊया आणि त्या सोमनाथाचं सगळं काय असेल ते पावित्र्य वाचूया. बाकीचे राजे म्हटले की हा प्रश्न गुजरातचा आहे, पण सोरटी सोमनाथावरती झालेले आक्रमण हे हिंदूंच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक हिंदूंचं पवित्र स्थान आहे, त्यासाठी आपल्या हिंदू राजांनी एकत्र यायला पाहिजे.